नवी मुंबईतील ऐरोळी सेक्टर पंधरा मधील प्रसिद्ध इच्छापूर्ती श्री गणेश मंदिर तोडण्याच्या सिडकोच्या आदेशाला भाविकांनी विरोध केला शिवसेना शिंदे सेनेचे नेते विजय चौगुले यांनी मंदिर वाचवण्यासाठी प्रसंगी बलिदान देण्याची तयारी दर्शवली स्थानिक नगरसेवक आणि आमदार वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला जबर जर जबरदस्ती जर कायदा आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाही त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायदा जाऊन जर प्रशासनाने प्रयत्न झाला तर इथं रक्तरंजित इतिहास घडला जाईल आम्ही गोळ्या खायला आम्ही करा तयार आहोत आम्ही अटक तर होणार नाही पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही करायला तयार होतो शेवटी काही झालं तरी चालेल पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा विजय चौकले तयार या इथले स्थानिक नगरसेवक आहे आणि त्याच्याबरोबर हा आमदार याला जास्त हे झालंय की वातावरण कसं खराब करता येईल हे चाललेलं आहे आणि इथं आम्ही मी तर सांगितलं आता तर आम्ही या तक्रारी मोदी साहेबांपर्यंत पोहोचवणार आम्ही शहापर्यंत पोहोचवणार आहोत फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही आणि शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत शिंदे साहेबांच्या जर आम्ही जर आमची उद्याच एखाद्या वेळेस श्री साहेबांची चर्चा पण होईल आणि त्याबाबत आम्ही जो रिट्सल साहेब जे काय प्रशासनाने बोलायचे ते बोलतील ते हे बघा इथं भाजप शिवसेना युती ही एक आहे भाजप शिवसेना युती आहे महाराष्ट्रामध्ये सर्वकडे शिवसेना भाजप युतीच्या मार्गाने चाललेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने सर्व गोष्टी चाललेल्या आहेत हा फटका शिवसेना भाजप युतीला नाही बसणार आहे हा एन कंपनीला बसणार आहे आमदाराच्या कंपनीला बसणार आहे म्हणून त्याचा हा स्वार्थ चालला आहे हे सर्व काय बिघडवण्याचा कार्यक्रम त्यांची जी लि प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यांना त्याचा त्रास होणार आहे म्हणूनही त्यांचं स्व इतरचं या नव्या मुंबईचं वातावरण कसं बिघडायचं तसं त्यांचा तो प्रयत्न चाललेला आहे महायुती आमच्या अभेद आहे ज्या पद्धतीनं जे काय महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही आम्ही आमची लढाई लढाई आम्ही लढणार आहोत आणि छोटे आमचे पक्षप्रमुख आहेत फडणवीस साहेब आहेत मोदी साहेब आहेत आणि शिंदेसाहेब ही सर्व सत बघतील बघा इथं जिल्हा जिल्हाध्यक्ष बसला आमचा जिल्हाध्यक्षला मी उपनेता आहे आमचं आम्ही एकच आहे आमची तयारी पूर्णपणे आहे आणि आमचे नव्या मुंबईमध्ये आज पंधरा पंधरा दिवसाला जे कार्यक्रम झालेत शिवसेनेची शिवसेनेची वाढणारी ही ताकद बघून काही लोकांना ते खुप आहे आणि ते माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील